माझ्या Mahananda Harangule चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि गुरुपौर्णिमेला सद्गुरूचं ऋण फेडण्यासाठी आपण सद्गुरूच्या मठामध्ये जातो किंवा कोणतंही कार्य करत असताना आपण प्रथम गुरुचं स्मरण करूनच ते कार्य आरंभ करतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवा महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा श्लोक आपण म्हणतो. ह्या श्लोकाचा अर्थ काय? आपण प्रवचन करताना सुरुवातीला हा श्लोक म्हणतो, भजन करताना सुरुवातीला म्हणतो, कोणतंही कार्य करत असताना प्रथम गुरुचं स्मरण करण्यासाठी हा श्लोक आपण म्हणतो. गुरुर ब्रह्मा, गुरुला ब्रह्मा म्हटलेलं आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही तीन दैवता आहेत. सृष्टीची निर्मिती ब्रह्मदेव करतात, पालन विष्णू करतात आणि संहाराची दैवता मात्र महादेव आहे, महेश आहे. आणि ही तिन्ही दैवत सद्गुरूच्या ठिकाणी आहेत असा ह्या श्लोकाचा अर्थ होतो. आता ब्रह्म गुरुला का म्हटलं तर गुरु काय करतात हो? गुरु शिष्याच्या अंतकरणात चांगली सृष्टी, सद्भावाची सृष्टी निर्माण करतात. ब्रह्मदेव जसं सृष्टी निर्माण करतो तसं सद्गुरू शिष्याच्या अंतकरणामध्ये पंचाक्षरी षडाक्षरी मंत्र बीजारोपण करून त्याच्या अंतकरणातला मल बाहेर काढतात आणि त्याच्या अंतकरणामध्ये चांगल्या विचाराची, चांगल्या भावनेची अंतकरण निर्मळ करून तिथं सृष्टी निर्माण करतात. भक्तीचं बीजारोपण सद्गुरू करतात. सद्गुरूपासूनच भक्तीची सुरुवात होते. गुरु जर नसेल तर भक्ती करण्यासाठी ही शरीर अयोग्य आहे. गुरुपासूनच भक्तीची सुरुवात होते. सद्गुरूची दीक्षा घेऊनच परमार्थ केलेला परमार्थ पदरात पडतो. ज्याप्रमाणे गळक्या पवऱ्यानं जर पाणी आडातलं काढायला गेलं तर वरपर्यंत येईपर्यंत सगळं सांडून जातं, किंवा न भाजलेला माठ त्याच्यामध्ये जर पाणी भरलं तर ते गळून जातं. तसंच सद्गुरूशिवाय, सद्गुरूचं आश्रय घेतल्याशिवाय जी साधना केली जाते ती साधना आपल्या पदरी पडत नाही. म्हणून सद्गुरू करूनच आपण परमार्थात प्रवेश होतो.
ज्या शिष्याच्या आयुष्यामध्ये सद्गुरूचा प्रवेश झाला, सद्गुरूची दीक्षा प्राप्त झाली, सद्गुरूचा अनुग्रह ज्याला प्राप्त झाला, त्याच्या आयुष्यात वसंत आला असं म्हणता येतं. संत आले की वसंत आले. ज्याप्रमाणे सृष्टीमध्ये वसंत ऋतूचं आगमन झाल्याबरोबर सृष्टी फुलून जाते, सगळे झाडं, सगळे वृक्ष, जुनी जी पानं असतात पालवी ते गळून जातात आणि नवीन अशी हिरवीगार पालवी त्या झाडाला फुटते वसंताचं आगमन झाल्याबरोबर. तसंच जीवनाचं आगमन जीवनामध्ये सद्गुरूचं आगमन झालं की जीवनामध्ये संत आला की वसंतच आला. ह्या जीवनामध्ये सुद्धा चांगले विचार येतात आणि चांगले विचारामुळं माणूस पुण्यकर्म करतो आणि पुण्यकर्म केल्यामुळं सुखाची प्राप्ती होते, त्याच्या आयुष्यातलं दुःख निघून जातं. हेच सद्गुरू करतात. म्हणून सद्गुरू हे ब्रह्म आहेत. आता सद्गुरूला विष्णू का म्हटलं? गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू असं का म्हटलेलं आहे? तर जी सृष्टी आपल्या अंतकरणामध्ये चित्त, बुद्धी, अहंकार ही जी पवित्र होऊन त्याच्यामध्ये भक्ती भरली जाते, ईश्वराच्या दिशेनं ती अंतकरण द्रवीभूत होऊन होऊन वाहतं, ही सद्गुरूचीच कृपा असते. आणि ही भक्ती जी त्याच्या हृदयामध्ये प्रगट झालेली असते तिचा सांभाळ करण्याचं कामसुद्धा सद्गुरूच करतात. वारंवार त्याला उजाळा देतात प्रवचनरूपी सेवेमधून, अनेक उपदेश करून त्याला त्या भक्तीपासून परावृत्त होऊ देत नाहीत, तर ते तसेच सांभाळून ठेवतात. म्हणून त्या भक्तीचं पालन करतात. म्हणून सद्गुरू विष्णू आहेत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवा महेश्वरा. आता ह्या सद्गुरूला महेश्वर का म्हटलं? महादेव असं म्हटलेलं आहे. आपल्याकडं जे दुर्गुण असतात त्या दुर्गुणाचं उच्चाटन सद्गुरू करतात. त्यांच्या उपदेशामधून आपल्या अंतकरणातली मलिनता काढून टाकतात. कुठून आलो, कशा करता आलो आणि कुठं जायचे हे सद्गुरू सांगतात. जन्माआधी कुठं होतो, कोणत्या तरी कार्यासाठी आपण इथं आलेलो आहेत आणि ते कार्य म्हणजे ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी हा ध्येय माध्यम आहे. जसं काशीला जायचे आपल्याला, काशीपर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी वाहन लागतं. वाहन असल्याशिवाय एवढ्या दूर आपल्याला पोहोचता येत नाही. तसंच ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा आपणच ईश्वर आहेत हे जाणून घेण्यासाठी हे शरीराचं माध्यम लागतं आणि ते गुरु माहिती करून देतात. कुठून आलास, कशा करता आलास, काहीतरी कारणास्तव इथं आलेला आहेस आणि इथलं संपल्यानंतर तुला जिथून आला तिथं जायचं आहे, ह्याचं ज्ञान सद्गुरू माऊली करून देतात, जीवनाला दिशा देतात. आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेला सद्गुरुनाथाचं हे उपकाराची काहीतरी परतफेड उतराई म्हणून आपण पूजन करावं आणि त्यासाठीच ही गुरुपौर्णिमा साजरी करतात. माझी जर माहिती आवडली तर लाईक, सबस्क्राईब करा, सर्च करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा माहिती कशी वाटली ती.